राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अतिशय महत्त्वाची घोषणा झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. सविस्तर बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच गुड न्यूज, लाडक्या बहिणींना आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात. डिसेंबरच्या हप्त्यासाठी तीन हजार पाचशे कोटी रुपये वर्ग, दीड हजार रुपये मिळणार की एकवीसशे रुपये, लाडक्या बहिणींना प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहिलीच मोठी बातमी पाहायला मिळत आहे. राज्यातील महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिलांच्या खात्यावरती प्रत्येकी दीड हजार रुपयांची रक्कम ही जमा होत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे सध्या राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंचावन्न हजार चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना शंभर कोटी चौवेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाईसाठी सोलापूर जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंचावन्न हजार चौऱ्याण्णव शेतकऱ्यांकरिता शंभर कोटी चौवेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली आहे. त्यानुसार आता नुकसान भरपाईची रक्कम लवकरच सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. मोठी बातमी, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस देण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये केली आहे. त्यानुसार आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस हे जमा होणार आहे. कांदा निर्यातीवरील वीस टक्के शुल्क तात्काळ हटवा, राज्यातील खासदारांची वाणिज्य मंत्री गोयल यांच्याकडे मागणी. सध्या पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर लावलेले वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ हटवण्याची मागणी राज्यातील महाविकास आघाडीच्या खासदारांच्या शिष्टमंडळाने वाणिज्य मंत्री पियुष गोयल व राज्यमंत्री जितेंद्र प्रसाद यांची भेट घेऊन केली असल्याचे पाहायला मिळत आहे.
तुरीचा यंदाही शेतकऱ्यांना आधार, उत्पादन वाढ होणार असली तरी मंदीची शक्यता नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर तुरीची लागवड यंदा चौदा टक्क्यांनी वाढली आहे. त्यामुळे अवकेचा दबाव वाढण्याआधीच तुरीचा बाजारभाव क्विंटल मागे अडीच हजार रुपयापर्यंत घसरलेला आहे. मात्र बाजारामध्ये आणि सरकारकडे गेल्या हंगामातील शिल्लक साठा नसणे, आयातीवरील मर्यादा, त्याचबरोबर सरकारची हमीभावाने खरेदी यामुळे तुरीच्या भावामध्ये फार मोठ्या मंदीची शक्यता नाही. तुरीचा बाजार पुढील काही महिने सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान राहू शकतो असा अंदाज तूर तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतकरी हितासाठी धोरणात्मक निर्णय घेणार कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निर्धार. जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकरी आत्मनिर्भर झाला पाहिजे. या बळीराजाला न्याय देण्यासाठी केंद्र सरकारच्या मदतीने धोरणात्मक निर्णय घेतले जातील असा निर्धार राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला आहे. जळगाव जिल्ह्यातील चौसष्ट हजार सातशे नऊ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची रक्कम आतापर्यंत वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यातील चौसष्ट हजार सातशे नऊ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी आतापर्यंत एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची रक्कम ही वितरित करण्यात आली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय, वार्षिक होणार शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपयांचा लाभ. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. किसान सन्मान योजना त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये मिळत होते. मात्र आता त्यामध्ये वाढ करण्यात आली असून शेतकऱ्यांना वार्षिक आता पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम देखील जमा होणार आहे. आगामी चार दिवस पावसाचे हवामान विभागाची माहिती, अनेक ठिकाणी येलो अलर्ट जारी. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यामध्ये आगामी तीन दिवस थंडी आणि पाऊस असे मिश्र वातावरण राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्याचबरोबर राज्यातील सोळा जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट तर सात जिल्ह्यांना हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी, अमरावती जिल्ह्यातील शहात्तर हजार एकशे एकवीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. अमरावती जिल्ह्यातील शहात्तर हजार एकशे एकवीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल.
विदर्भ मराठवाड्याच्या शेतकरी कष्टकऱ्यांच्या हिताचे निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे, शेतकरी कष्टकरी सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचे काम आम्ही अधिवेशनामध्ये केले आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासासाठी सिंचन, उद्योग अशा विविध क्षेत्रांमध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केले असून आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्राच्या विकासासह मागास भागामध्ये विकासाचा जो असमतोल आहे त्यावर आमचे सरकार फोकस ठेवणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. ढगाळ हवामानामुळे रब्बी हंगाम धोक्यात, शेतकरी वर्ग चिंतेत. सध्याची स्थिती सध्या पाहायला गेलं तर थंडीचे वातावरण पिकांना पोषक असताना बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ सक्रिय झाल्यामुळे त्याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान निर्माण झाले आहे. त्यामुळे हंगामातील गहू, हरभरा, कांदा, ज्वारी या रब्बी पिकांना याचा फटका बसणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील तीन हजार लाभार्थ्यांच्या खात्यावरती एक कोटी पन्नास लाख रुपयांची रक्कम जमा, पाच हजार रुपयाप्रमाणे लेक लाडकी योजनेचा पहिला हप्ता वर्ग. सध्या पाहायला गेलं तर आता जळगाव जिल्ह्यातील तीन हजार लाभार्थ्यांच्या खात्यावरती एक कोटी पन्नास लाख रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात आली आहे. पाच हजार रुपयाप्रमाणे लेक लाडकी योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती पहिल्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यात आले आहे. मोठी बातमी, अकोला जिल्ह्यातील अडतीस हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना सदुसष्ट कोटी चोपन्न लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकरी वर्ग सुखावला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी सदुसष्ट कोटी चोपन्न लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे आणि याच्यासाठी अकोला जिल्ह्यातील अडतीस हजार पाचशे बावन्न शेतकरी पात्र आहेत. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. राज्यामध्ये सौर ऊर्जेमुळे दुसरी हरित क्रांती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरामध्ये सौर ऊर्जेचा वापर करणारे सौर ग्राम तयार करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होणार असून भविष्यामध्ये यामध्ये हरित ऊर्जेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकरी दुसरी हरित क्रांती घडवतील असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. व शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.